समर्थन करत पण हे घडलं का याचे कारण तर शोधायला पाहिजे अनेक संघटना अनेक दशकापासून कुष्ळगड अतिक्रमण मुक्त व्हायला पाहिजे म्हणून प्रयत्न करीत होते <coughs> दीड वर्षाच्या अगोदर चार डिसेंबरला मी आणि सर्व शुभक्ता मॅने संघटनांसाठी आम्ही एकत्र विशाळगडला गेलो होतो विशाळगडची परिस्थिती पाहिली इतकी महाभयानक परिस्थिती तिथे आहे आज ही आहे मला परत एकदा सांगायचंय की मद्यपान कशा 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 पद्धतीने जशा पद्धतीने जसं पाहिजे तसं ते करतात म्हणजे येणारे तिथले कर्नाटकातले लोक असतील आणि कोण कोण लोक असतील पतलखाना ओपनली चालायचा कापण्या असतील खोबड्या कापण्या असतील अतिक्रमण पाहिजेत तस दोन्ही बाजूच्या लोकांनी अतिक्रमण केले सरकारने अतिक्रमण केले के ते माझा प्रश्न आहे प्रशासनाला माझा प्रश्न आहे किल्ला हा पुरातोद खात्यात पुरातो खात्यात एक दगड सुद्धा हलवायचा असेल तर तुम्हाला पुरातो खात्याची परवानगी लागते प्रशासनाने तिथून ब्रिज बांधला ग्रामपंचायत बांधलं अनेक लोकांना परवानगी दिली राहायची तिथं ओके कोणत्या दोनांना दूर झाला हे अतिक्रमण हे कारण कोणी कोणाची जबाबदारी आहे म्हणून या दीड वर्षापासून मी सरकारच्या मागे हे तुम्ही अतिक्रमण काढणं गरजेचं लगेच एक खो खाटलाय का लोकप्रतिनिधीनी आणि कोर्टात हा विषय केला आणि कोर्टात विषय केल्यावर सगळे असा असे भ्रम त्यात करून ठेवलेले आहे की न्यायप्रविष्ट विषय तर न्याय प्रवेश विषय एकशे एक अठ्ठावन्न जे अतिक्रमण सिद्ध झालेले सरकारने सिद्ध केले तर तिथल्या लोकांनी मान्यता दिलेली या एकशे अठ्ठावन पैकी सात आणि सहा बोलू ना त्या सात आणि सहा हेच कोर्टात आहे बाकीच्यांना कुठलेही न्याय प्रवेश विषय नाही आहे खाली सुद्धा जे गाळे आहेत तिथं एकच माणूस हा कोर्टात गेलेलाय कैलाश पाटील म्हणून कैलाश कल्पेश पाटील एकच माणूस गेले बाकीच्याच अतिक्रमण तुम्ही काढले माझा सरकारला अनेक प्रश्न माझा प्रशासनाला अनेक प्रश्न तुम्ही काल निर्णय घेतला का काय निर्णय घेतला आजपासून तुम्ही अतिक्रमण सर्व काढलं जाईल घेतला निर्णय तुम्ही शिवभक्तांच्या आक्रोशामुळे असेल तुम्ही निर्णय घेतला पण निर्णय तुम्ही घेऊ शकता की अतिक्रमण मी काढू शकतो मग अतिक्रमण तुम्ही करू शकता का नाही हा माझा प्रश्न मला पूर्णपणे तुम्ही शिकवतो एक माणूस येतात स्थानिक नेता पालकमंत्री मला पुरोगामी तो शिकतो मला कटक तो समाज माझा प्रश्न येते ना की दीड वर्ष हा विशेष न्यायप्रविष नसला नसल्याने तुम्हाला कुणी सांगले न्यायप्रविष विषय मग आज परवानगी कशी मिळाली जे जिल्हाधिकाऱ्यांना वाटलं म्हणून तुम्ही भीट टाकलेला बालकांत्यांनी बला आणि मला करून आणि तुम्ही पुरोगमित्व म्हणता शाहू महाराजांचं पुरगमित्व मला शिकून मी त्यांच्या घराण्यात माझा जन्म झाला मला एक प्रश्न विचारता एक यासि भटकड हा अतिरेकी होतो अतिरेकी हो। इंडियन युगा देव संघटनेचा तो सदस्य आहे जर्मन बेकरी जो बॉम्बस्फोट झाला त्याचा मुख्य आरोपी आहे सात आठ ठिकाणी आज आता जे बॉम्बस्फोट झाले त्याचा तो प्रमुख आहे प्रमुख म्हणतो की त्याचा मुख्य भारत होता त्याचा हा यासिम भटकळ विशाळगडला राहिला होता ही तिची नोंद आहे थोडा मोठे किती कुठं विशाळगड व किल्ल्यावर त्यावेळी हे कुठे होत त्यावेळी याचं पुरोगमित्व लपलं होत आणि मला शेत होत पुरोगमित्व काय भाऊ मला घरानंतर माझ्या घरा जन्म झाला आणि म्हणून मला काय करू लागतोय मला पूर्णपणे माहिती गटपोट किल्ल्यांचा मी प्रामाणिकपणाने काम करत होीड वर्षापासून मी माझा पालकमंत्री तुम्ही असताना तुम्हाला आणि दिसून येते का सरकारने सुद्धा का गांभीर घेतलं नाही का प्रशासनाने गांभीर्य घेतलं नाही तुम्हाला माहित होत मी येणार आहे तिथं सगळी शुभक्णार अकराशे शुभक्त का तुम्ही यंत्रणा लावली नाही ज्या विशाळगडनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं रक्षण केलं स्वराज्याचं रक्षण केलं ज्या विशाळगडमध्ये चतुर्थ चालतो तुम्ही सहन करू शकता मी म्हणतात संभाजीराजेच पुरोगोत्व तुम्ही स्वतः तुमचं पूर्गमित्व काय तुम्ही चिंतन करा कुठला कुठला पैसे इकडे किडे गडबड केले तरी जाता ना दुसऱ्या महानतीमध्ये आयुष्यभर शाहू पुन्हा मिळतेच नाव घेतात आणि जातात ते का मला नये दिले कोणी नये मला हे प्रामाणिकपणाने करत आलेले त्याच्या पुढेच त्या प्रामाणिकपणाने करणार शिवाजी महाराजांचं शाहू महाराजांचा आदर्श घेऊन चालणार आहे संभाजी छत्रपती कसंच चालणार आम्ही मला स्पष्ट तुमच्या पुढं त्या गोष्टी बोलायच्या अरे तर ना सगळ्यांनी माझ्याबद्दल जे काय बोलले ते बोललेच सगळे